स्माईल चांगली.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशी आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. पाहिलं ना, काल 2:30-3 वाजता धमाकेदार पाऊस आला. आ? आणि हे झोपले होते मस्त ह्या खोलीत फोन बंद करून. येईल काही माहीतच नाही काय झालं काय नाही.
आपण एकदा झोपल्यानंतर आपल्याला आजूबाजूला काय होतं काहीच माहीत नाही राहत.
तर आता झाली सई तयार. सईसाठी केली आज पालकचे पराठे.
हो, आता झाली सकाळ, पण तुझी सकाळ झाली काय? तू तर झोपलेलीच आहे अजूनही, फक्त डोळे जागी आहे.
अय बे, यायला काय आहे?
अरे बाई, अरे बाई.
सहीच आहे, गुरुच आहे, गुरुच आहे, गुरुचं गुरुचं हे चिप्स आहे.
लोक.
ते खातं का ते? जाय पाणी प्यायचं भरपूर, जाय घेऊन घेऊन जाय. थांब एक मिनिट पकडा, मीच्या बॅगमध्ये.
नाही, चिप्स नको देऊ.
हो.
मग एक तर मग ते काढून दे, मग पन्नी सहित नको देऊ. ते वेपर्स फेकताना त्रास होऊन देऊ ते माहीत पण.
काय एवढं डस्टबिनमध्ये एवढं मोठं बॅग आहे ना हे, हे टाकून ना ते. हे नको देऊ, ते नको देऊ, बस इथं ज्ञान झालं, ज्ञान पाच.
ज्ञानची गरज आहे म्हणून देते माणूस.
सकाळपासून हिला पाच दिला, दुसरं काही नाही जमत आपल्याला, दुसरं काही जमत नाही.
आता तू माहिती आहे काय, आता याचे चिप्स टाकून राहिली ना, ते चिप्स हे हे कधी चांगलं आहे समजले का?
नुसतं ज्ञान, नुसतं ज्ञान, नुसतं.
गरज आहे ना, गरज आहे.
नुसतं ज्ञान.
गरज आहे. अहो ते काय असं झालं?
सर तुम्हाला नाही समजत ते.
हे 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 लावलं ते.
ते नरम होऊन जाईल. ऐकत जा काही गोष्टी. ते तुला खाली नाही भेटत. अरे पराठे ते दिलं ना तुला? एक एक पिल्लू, चल बाय.
तर मित्रांनो, सगळ्यांची झाली आहे सकाळ. ह्या बाईची अजूनही माहिती आहे का झोप.
बस. चला आता ही चालले शाळेत. चला. चल बेटा, बाय.
तू येजो.
हो हो, चल बाय. सूरज मामा पा किती चमकून राहिला. काल रात्री असं पाणी होतं की विचार नका. आता पहा सुरू आहे. गाडी काढलीच नाही का? वा शाबाश. हा हो, शाबाश हो.
हो.
तर आम्ही निघालो होतो, गुरुला पहिले पोहोचून द्यायला. स्वयंपाक झाला आहे, थोडंसं आवरवर बाकी आहे, जेवण करायचं बाकी आहे.
हा.
याच्यासाठी आम्ही निघालो आता की ते मम्मी पप्पाचं काहीतरी आधार कार्डाचा नंबर यांचे आहे की माझे आहे, माझ्या लक्षात नाही आहे. तर पहिले ते काम करून देतो, मग घरी येतो, मग घरी येऊन जेवण करून मग पाहू आता पुढं काय करायचं आहे.
एक हा, ते आपले दोन तीन कामं करायचे ना, ते करून घेतो पहिले मग.
हो ना, 2-3 मग भूक नाही लागली का मग तुम्हाला?
हो, पहिले आता याला सोडून देऊ, मम्मी पप्पाचं काम काय ते करून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण जेवण करू.
मग घरी येऊ, जेवण करू, एक ते रील बनवू, ते पाठवून देऊ, मग पाहू मग कुठे जायचं, कारण सईची वेळ होती ना 1:30 वाजता मग.
हा. यास, पॉइंट टू नोट.
तर हा. हरवत जा तुम्ही, जाऊ द्या. तर मी आता आली होती आधार कार्ड सेंटरवर आईचं मम्मीचं ते चेंज करायसाठी. तर आता 3:30-4 वाजता नंबर लागेल म्हणते. आमच्या घराजवळच आहे महानगरपालिका मम्मीचे. तर करून दिलं ते आधार कार्ड देऊन दिलं तिथं, आता करतील ते काय आहे तर अपडेट. काय नवीन नवीन रूल आहे आता. तुझी लाडकी बहीण योजना राहिली ना तुझी? हा, तुझी लाडकी बहीण योजना राहिली ना? चला, जेवणामध्ये केला आहे मी सकाळी केला तो सईसाठी पालक पराठा, तो मी खाणार आहे. यांच्यासाठी भाकर, आलू वांग्याची भाजी, यांचा सलाद, वरण भात आहे, लिंबू आहे आणि हे आहे आणि मी हाय. आम्ही दोघं एका ताटात जेवून राहिलो हाय. बस.
नाही नाही, मी ना माझ्या ताटात जेवू नाही देत असणार.
हा. काहून?
जेवणाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही राहत. तू ते अलग घे, मी माझ्या अलग घेतो.
नाही, मी तुमच्याच ताटात जेवतो.
हां हां.
नाही, प्रेम वाढते म्हणते.
नाही, जास्त नाही वाढवायचा, ते आपल्याला नाटक नाही पाहिजे. मैं अकेला होऊंगा.
तर चला, झाले आणि जेवण वगैरे झाले, मस्त सगळं झालं. आणि आता सई ट्युशनला पण गेली. आता मिशोवरून मी काही मागितलं आहे, हे टॉप मागितलं मी, पण ते थोडी मोठी साईज आली. हे गळा खूप इथे येऊन राहिला गळा, म्हणून मी थोडंसं वर केला, आता याला काहीतरी करावं लागेल. आणि हा पॅन्ट कसं दाखवू तुम्हाला. तर हा एक पॅन्ट आहे, हा पॅन्ट बोलला, पॅन्ट मस्त आहे, मस्त स्मूथ आहे आणि एकदम असं स्ट्रेचेबल आहे. असं म्हणजे नाही तर पण जीन्स पॅन्ट घातलं कसं फिट फिट वाटत असं नाही. टॉप थोडं लूज झालं, याला शिलाई मारून घेईन, हे असं असं होईन, मग छान वाटत आहे. कसं वाटत आहे मला नक्की सांगा. आणि हा ह्या पॅन्ट सोबत अजून एक जोडी आली, या पॅन्टची जोडी आहे. हे मिशोवरून टॉप आलेला आहे, हे दुसऱ्या ॲपवरून आलेलं आहे. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. असे दोन पॅन्ट आहे, हे टॉप आहे. अजून हा एक टॉप आहे, आज मी व्हिडिओ बनवला.
हे बोलवलं मी. कसं वाटलं? चांगलं वाटलं का? मला नक्की सांगा तुम्ही. हां, आणि थोडंसं ढिला झालेला आहे. हा, तर फिट्ट करीन मी. हा, असा होईल मस्त हा मग आहे ना. चांगलं चांगलं असं एक तर फॅशनच्या बाबतीत खूप समजत नाही, काहीतरी करा वाटते, पण चांगलं आलं आहे, मला आवडलं. तुम्हाला आवडलं का नक्की सांगा. काय झालं अधिरा? काय म्हणतो बेटा तू? अदू झालं. घरी व्हिडिओ पण बनवला, एक व्हिडिओ बनवून द्यायचा होता. तर ये काय खाय खाय काय खाऊन आला?
जरा खाऊन ये ना. हा?
चप्पल जा कोणता माझ्या चप्पल आण ना.
ते दीदी.
नाही खाणार तो, नाही खाएंगा अभी. कोण रे बा लपलप करून राहिला? चला, आज सईचा पहिला दिवस, पहिला दिवस ट्युशनचा. आता आम्ही त्याला ट्युशनला घ्यायला आलो. काय म्हणते, लिफ्टमध्ये लपलप लपलप करून राहिला. चल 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 चल.
दीदी.
तर आले आता हे माझे सई गुरु आले. हे कोण असं लपलप होऊन राहिला रे बेटा? लाईट नाही येत, नाही येत आहे ना गुरु?
नाही.
माझा गुरु स्ट्रॉंग बॉय आहे. अशी नाही करू. आज कसं वाटलं फर्स्ट डे ट्युशनचा?
आज पहिल्या दिवसामध्ये टेस्ट.
मग घेणारच आहे ना आता मॅमकडे, नर्सरी पासून आहे ना बेटा तू.
दीदी.
चला चला चला, पटकन चला चला. चाबी चाबी कुठे गुरु? आहे ना, चला.
काय पाहिजे होतं तुला?
दीदी, मम्मी मम्मी, नाही नाही.
मला नाही पाहिजे. हं. समोसा खाऊ ना.
नाही, मी ब्रेड.
हा, तू ब्रेड पकड.
काय रे तोंडात डायरेक्ट.
घे मम्मी, चाय तुमचं. जा ना त्यांना.
जाय जाय.
आता ह्याच्यातच पुन्हा याच्यातच मागणं मला. हा मला तो द्या, मला बेडवाला. रेनबो आहे का? हा रेनबो आहे की काय?
रेनबोचा, रेनबोचा. आई म्हणते पाहत नाही.
आओ आई, जाऊ दे ना मग.
डोळे खराब होते म्हणते.
काही पाय, रेनबो नाही आहे तो.
रेनबोच आहे दीदी, रेनबोच आहे.
तर आजचा दिवस खास आहे माझ्यासाठी. आजच्या तारखेला म्हणजे 9 जुलै 2014ला मला पहिला जॉब लागला होता. म्हणजे मी वकिलांकडे होती, टॅक्स प्रॅक्टिशनर यांच्याकडे. हे काही फोटोज आहेत. तर मला माझं ऑफिस खूप आठवलं आज, कारण की हा माझा टेबल आहे. ह्या टेबलवर बसून मी 14 वर्ष काम केली. हो, 14 वर्ष, हा 2014पर्यंत काम केली मी. तर खूप आठवलं आज, इमोशनली झाली थोडीशी
माझा फोन कुठे आहे रे? पप्पाचा मोबाईल कुठे आहे?
हा हा.
की ते दिवस आठवले. स्ट्रगलमध्ये माझं ऑफिस माझ्यासोबत होतं.
तू गेम खेळत होता का?
मी सगळ्यात जास्त वेळ ऑफिसमध्ये घालवला स्ट्रगल पिरियडमध्ये. घरी तर बिलकुलच नाही, पण ऑफिसमध्ये एक पार्ट टाईम जॉब आणि एक फुल टाईम जॉब. माझ्याकडे नाही मोबाईल.
ते पप्पाचा मोबाईल हरवला याने. तर खूपच आठवण आली. आज 20 वर्ष पूर्ण झाले. सरांना पण मी ते व्हिडिओ म्हणजे ते फोटो पाठवले आणि खूप साऱ्या आठवणी. ते माझ्या डेस्कटॉपवर स्क्रीनवर शाहरुख खानचा फोटो, माझा तो फोन 2673542 नंबर लँडलाईनचा, सगळा सगळा आठवण आहे. तर चला म्हटलं आज ते पण शेअर करून घ्या. तर तुम्ही फोटो पाहिलेच. आणि आमचे काका होते ऑफिसमध्ये, आताही आहे वाटतं, रहाटगावला राहतात ते. आता त्यांची इथे एक वेळा जावं लागेल, कुठं आहे, काय आहे, काय करून राहिले ते काका आणि मी. एक लता म्हणून पण सोबत होती, काही वर्षानंतर तिने सोडलं, मग मी आणि काकाच होतो ऑफिसमध्ये. तर खूप साऱ्या आठवणी आहेत त्या ऑफिसमध्ये, खूप मजा येत होती. खाणं पिणं, रडणं, हसणं, सगळं सगळं. आणि प्रत्येक स्ट्रगलचा तो गवा आहे ऑफिस. का हो? काय रे, लावून दाखवू ये, लाव. <laughs> लाव ना बेटा.
नाही.
लाव ना मग. हुस्न तेरा तौबा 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 तौबा. तर अशी थांबा ना. तर अशी गोष्ट आहे. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला, माझं ऑफिस कसं वाटलं मला नक्की सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. हां, आणि हो, 2014पर्यंत मी तिथे जॉब केला. त्याच्यानंतर मग ऑफिस शिफ्ट झालं होतं दुसऱ्या सरांकडे, नवीन सरां म्हणजे नवीन ऑफिसचं पण व्लॉग आहे एक जुना, कारण माझे सर शिफ्ट झाले होते मुंबईला म्हणून. तर चला, आता असा होता एक छोटासा व्लॉग. कसा वाटला तर नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.